अल्पवयीन मुलीचं लग्न तिच्या मेहुण्यासोबत जबरदस्तीनं लावून 8 लाखांची खंडणी मागितल्याप्रकरणी सोलापुरातील टायगर ग्रुपची प्रमुख कविता चव्हाण हिच्यासह 5 जणांवर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत पोलिसांच्या प्रथम खबर अहवालातून मिळालेली अधिक माहिती अशी, पीडित अल्पवयीन मुलगी ही आपल्या आईसोबत राहते. तिच्या मोठ्या बहिणीचं किरण सुरेश चव्हाण याच्याबरोबर 2 मे 2024 रोजी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झालं होतं. परंतु सासरचे लोक चांगली वागणूक देत नाहीत म्हणून मोठी बहीण लग्नानंतर 5 दिवसातच 7 मे रोजी सासर सोडून कुठंतरी अज्ञात स्थळी निघून गेली. ती अद्याप गायबच आहे. दुसऱ्याच दिवशी सासरच्या लोकांनी पीडित अल्पवयीन मुलीला जबरदस्तीनं ST stand परिसरातील टायगर ग्रुपच्या ऑफिसमध्ये नेलं. तिथं टायगर ग्रुपची प्रमुख कविता चव्हाण आणि सासरच्या मंडळींनी किरण चव्हाण याचं पीडित अल्पवयीन मुलीबरोबर बेकायदेशीररित्या लग्न लावून दिलं. त्यानंतर किरण चव्हाण यानं पीडितेवर अनेक वेळा लैंगिक अत्याचार केला, तर सासरच्या मंडळींनी तिचा शारीरिक आणि मानसिक छळ केला. ही हकीकत पीडितेनं आपल्या आई वडिलांना सांगितली. याचा जबरदस्त मानसिक धक्का बसून तिच्या वडिलांनी 29 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. दरम्यान 19 जानेवारी 2025 रोजी पीडितेला सासरच्या लोकांनी हाकलून दिलं. तेव्हा ती पुन्हा आपल्या आईकडे येऊन राहू लागली. आईनं आपल्या मुलीला सासरी घेऊन जाण्याची विनंती केली असता सासरच्या लोकांनी 8 लाख रुपये हुंडा दिला तरच आम्ही तिला सासरी घेऊन जाऊ असं धमकावलं. शेवटी पीडित अल्पवयीन मुलीनं फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दिली. त्यावरून पीडितेचा तथाकथित पती आणि मेहुणा किरण सुरेश चव्हाण, सासरा सुरेश शोभिराज चव्हाण, सासू सविता सुरेश चव्हाण, दीर नितीन सुरेश चव्हाण आणि सोलापुरातील टायगर ग्रुपची प्रमुख कविता चव्हाण, सर्व राहणार शिवाजीनगर तांडा, बाळे, सोलापूर या 5 जणांवर वारंवार बलात्कार करणं, शारीरिक दुखापत करणं, हल्ला करणं, धमकी देणं या कृत्यांबद्दल तसंच बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण आणि बालविवाह प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सविता मोरे पाटील या करत आहेत.